हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता मी आपणासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 9 जुलै 2024, शालिवान शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतुवर्षा, मास आषाढ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची तृतीया तिथी आहे. सकाळी 6:09 चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो आश्लेषा नक्षत्र आहे. सकाळी 7:53 मघा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्धी योग आहे. उद्या रात्री अर्थात उत्तर रात्री 2:26 व्यतिपात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी 6:09 वनिस्करणाला सुरुवात होईल आणि सायंकाळी 6:57 विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मिथुन राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी 6:09 असणार आहे, तर सूर्यास्त सायंकाळी 7:19 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातात एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि या संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने वर्षा ऋतू आषाढ मासे शुक्ल पक्षे मंगळवार वासरे आश्लेषा नक्षत्रे सिद्धी योगे गरज करणे तृतीया शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, मित्रांनो, या संकल्पाची वेळ सकाळी सूर्योदयाबरोबरच आहे. सकाळी 6:09 9 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल, निदान आज तरी आपल्याला वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घेऊन नवीन संकल्प तयार करावा लागणार आहे आणि या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख करायचा आहे. तेव्हाच आपली सेवा ही संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 9, 11, 12, 14, 15, 19, 21, 22, 23, 26, 27 आणि 31. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 12, 19 आणि 22. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 12, 13, 22, 23, 25, 27 आणि 31. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 14, 15, 22, 28 आणि ऑगस्ट दिनांक 1. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 12, 13, 14, 19, 21, 26, 28, 31 आणि ऑगस्ट दिनांक 1. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त या मासामध्ये दिलेले नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 9, 11, 12, 13, 14 आणि 15. वास्तू शांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन व पायाभरणीसाठी मुहूर्त या मासामध्ये दिलेले नाहीत मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर केवळ शिवलिंगाची आपण करू शकता. तीही पंडिताच्या माध्यमातून विधिवत घरी किंवा आपल्या मंदिरात आपण करू शकता मित्रांनो. कारण घरी करण्यासाठी शिवलिंगाचे नियम आहेत, ते नियम पाळणं गरजेचे. ते आपल्याला पाळणं होत नसेल तर घरच्या देवघरामध्ये शिवलिंग ठेवणे योग्य नाही मित्रांनो. यासाठी मुहूर्त दिले दिनांक 11, 14, 21, 22, 26, 28, 31 आणि ऑगस्ट दिनांक 1. मित्रांनो, या वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. ती जाणून घेण्यासाठी आपण कृपया योग्य पुरोहितास किंवा पंचांगधारकास किंवा मला कॉमेंट्स बॉक्समध्ये आपण विचारू शकता मित्रांनो.
तसेच या मुहूर्तांच्या व्यतिरिक्त नव्याने काही आपण स्वतःहून मुहूर्त काढण्याचा किंवा पुरोहितांच्या मदतीने मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो. मुहूर्ताच्या वेळेला ज्या वेळेला आपण कार्य सिद्धीस न्याल त्याच वेळेला आपल्याला त्याचे फळ पूर्णपणे मिळते मित्रांनो, हे लक्षात घ्या. त्यासाठीच मुहूर्त हा काढलेला असतो. मुहूर्ताच्या वेळेलाच आपण संबंधित कार्य संपन्न करा अशी आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी सायंकाळी 7 वाजेनंतर चांगला दिवस आहे, तोपर्यंत नाही मित्रांनो, कारण विष्टीकरण असल्यामुळे. दिनविशेष विनायक चतुर्थी आहे आणि आज मंगळवार असल्यामुळे अंगारक योग जुळून आलेला आहे. तर या योगाला घेऊन जे कोणी भक्तगण, गणेश भक्तगण विनायक चतुर्थीचे व्रताचरण करत असतील त्यांनी अवश्य नियमांचे पालन करून हा अंगारक योग संपन्न करावा मित्र. यात श्री गणेशाची षोडोपचार पूजा गणपती अथर्वशीर्ष घेऊन करावी मित्रांनो, भाषा कुठलीही असो, तेव्हाच आपली पूजा पूर्ण होते मित्रांनो. अन्यथा अभिषेकाविना आपली पूजा पूर्ण होत नाही, अपूर्ण होते किंवा ती तशी पूजा मानणे हे एक प्रकारे अंधश्रद्धा होते मित्रांनो. म्हणून प्रत्येक मूर्तीवर अभिषेक घेणे गरजेचे आहे. मित्रांनो, चतुर्थी श्राद्धकर्म देखील आहे. आपले पितर जर या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावे आपल्याला श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. विधिवत अपराह्न काळी घरी किंवा तीर्थक्षेत्र. मित्रांनो, 6:57 भद्रायोग सुरू होत आहे, अर्थात विष्टीकरण सुरू होत आहे. तेव्हा या काळामध्ये आपण महत्वाची जी कामे आहेत आपली ती शक्यतो टाळा मित्रांनो, ती करू नका, कारण राहूचा प्रभाव हा जास्त असल्यामुळे आपल्याला त्या कार्यामध्ये यश मिळणे अवघड आहे.
तेव्हा आपली महत्वाची जी कामे ती शक्यतो आपण इतर वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करावा. मित्रांनो, पंचांग शुद्धीमध्ये सायंकाळी 7 वाजेपर्यंत चांगला दिवस आहे, जो याआधी नंतर दिला होता. तर हे लक्षात घ्या मित्रांनो, सायंकाळी 7 वाजेपर्यंत चांगला दिवस आहे, कारण त्यानंतर विष्टीकरण भद्रायोग सुरू होत आहे, म्हणून तो दिवस चांगला नाही. अग्निपूर्तीवर आहे मित्रांनो, त्यामुळे आपण नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करू शकत असेल तर करू शकता, रेग्युलर आहे ते करू शकता. राहुकाळ दुपारी 3 ते 4:30 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये आपण आपली महत्त्वाची कामे शक्यतो टाळा, ती इतर वेळेत करा, जेणेकरून आपले कार्य यशस्वी होईल. प्रमुख वक्रीगर शनी सध्या वक्री आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, याच ठिकाणी मी आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ समाप्त करीत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिव महादेवा.